बोलून नाही तर करून दाखवलं भाऊसाहेबांनी. निबार गुन्हा दाखल करून इफेक्ट दाखवला. पंढरपूर तालुक्यात सध्या महसूल विभागातील अनेक ऑडिओ क्लिप या व्हायरल होत आहेत. त्यातच गेल्या काही दिवसापासून व्हायरल झालेली भाऊसाहेबाची क्लिप ही खूप मजेदार होती. मला गरीब गाय समजू नका, निबार गुन्हा दाखल करून 4 दिवसात इफेक्ट दाखवेल, असा इशारा त्यांनी त्या क्लिपमध्ये दिला होता. मिळालेल्या माहितीनुसार क्लिपमधील संबंधित भाऊसाहेबांनी नुसतं बोलून नाही तर निब्बार गुन्हा दाखल करून दाखवला आहे. वाळू व्यवसायाशी संबंधित चौघांवर गुन्हा दाखल करून एका आरोपीला अटक केल्याची देखील माहिती मिळत आहे. भाऊसाहेबांनी त्यांचा इफेक्ट दाखवून दिला आहे. असे असले तरी चळे, आंबे आणि सरकोली भागातून वाळू उपसा सुरू असल्याची माहिती संबंधित गावातून तील नागरिक देत आहेत. ज्या पद्धतीनं भाऊसाहेबांनी निबार गुन्हा दाखल करून दाखवला, त्याच पद्धतीनं महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी 2600 ब्रास वाळू प्रकरणातील निलंबनाचा प्रस्ताव मंजूर करून सर्कल सुरवसे यांना निलंबित करावे, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.